म्हावशी येथील गावठाण व गायरानमधील मागासवर्गीय कुटुंबांना कोणी नळ देतं का नळ, ग्रामपंचायतीची टाळाटाळ. ग्रामपंचायत म्हावशी येथील गायरानमधील रहिवासी अनिल जावळे व गावठाणमधील शामराव जावळे या दोघांनी नळ कनेक्शनसाठी अर्ज दिला होता. तो ग्रामसभेमध्ये ठराव संमत झाला असतानाही ग्रामसेवक टाळाटाळ करतायत. गायरानमध्ये शंभर कुटुंब दहा ते पंधरा वर्ष राहतात, परंतु त्यांनी नळ कनेक्शन मागितल्यानं सर्वांना जागा खाली करण्याच्या नोटिसा दिल्यात. उलट गावठाणमध्ये वडिलोपार्जित नळ कनेक्शन आहेत, परंतु सख्या भावाला वंशावळ मागण्याचा प्रकार सुरू आहे. याकडे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालावं, अन्यथा पंचायत समितीवरती हंडा मोर्चा काढणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचं जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जावळे यांनी म्हटलंय. khabar gavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
शामराव शंकर जावळे, म्हावशी गावचा रहिवासी असून मी जवळपास सहा महिने झाले माझ्या घराचं बांधकाम चालू आहे आणि त्याचबरोबर मी ग्रामपंचायतीत जाऊन माझ्या घराला नळ कनेक्शन पाहिजे अशी मागणी करत आहे, परंतु मला ती न देता माझ्या वंशावळीची नोंद आणि इतर काहीतरी आडफाडे टाकतात आणि बरेच दिवस असं करण्यामुळे मला असं वाटतं की जातीवादाचा त्यात हे करतायत असं वाटतंय मला.
वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हावशी गावातून बोलत आहे. म्हावशी गावातील ग्रामपंचायतमध्ये अनधिकृतपणे मनमानी कारभार करत आहेत आणि आमचे चुलत बंधू शामराव जावळे, अनिल जावळे यांनी सहा सहा महिने अर्ज देऊनही पाणी कनेक्शन मिळत नाही. काहीतरी उडवाउडीची उत्तरं देतात, आज करू उद्या करू, परत डिपॉझिट भरा, नंतर म्हणतात तुम्ही ते वंशावळ आणा, हे करा ते करा, असे अनेक मार्गाने त्यांना नाहक त्रास देत आहेत. तर याबाबत शासनाने योग्य दखल वेळेत वेळेत दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तहसील कार्यालय येथे हंडा मोर्चा काढण्यास तीव्र आंदोलन करू.
तुम्हाला ग्रामपंचायतीकडून काय काय सांगण्यात आले?
ग्रामपंचायतीकडून सांगितले वंशावळ आणा किंवा त्यांची नोंद करा. बरं, त्यांच्या पूर्वीच्या भागांची त्यांनी नोंद के विचारली नाही आणि ह्यालाच नोंद विचारतात. हा कुठं नियम नियमात बसतं का? हे
तुम्ही वरती गेला नाही का बी डी ओ गट विकास?
बीडीओना भेटलो, बीडीओ म्हटले आम्ही ग्रामसेवकांना सांगितले आणि ग्रामसेवक सरपंच म्हणले डिपॉझिट भरा आणि ग्रामसेवक म्हणतात नाही माणूस बसत नाही. आणि गायरान गायरानात तुम्हाला परवानगी नसताना तुम्ही गायरानात गोट्या गुरा गोट्यांना कनेक्शन देताय आणि पिण्यासाठी माणसांना पाणी देत नाही, हा किती अन्याय होत आहे. केवळ मागासवर्गीय म्हणून तुम्ही आमच्या अन्याय करता का?
मग तुम्ही ग्रामसेवकांची काय तक्रार वगैरे?
ग्रामसेवकांना तक्रार दे केले तर ते काय फोन उचलत नाहीत आणि करू म्हणतात, दुसरं काय उत्तर देत नाही जास्त.
नाही, ग्रामसेवकांनी हे सगळं सांगितलं तुम्हाला की काम करू म्हणून, पण ॲक्च्युली काय केलं नाही.
प्रत्यक्षात काम काहीच करत नाही, नुसते थाप.
मग ग्रामसेवकांची तक्रार वगैरे तुम्ही करणार आहे का?
हो करू ना, तर ग्रामसेवकाबद्दल तक्रार करावं लागेल आम्हाला.
हं. ग्रामसेवकांनी काय सांगितलं तुम्हाला?
करू म्हटले आम्ही दोन दिवसात करू, दोन चार दिवसात करू, किंवा वंशावळ पाहिजे असं करू तसं करू, असे काहीतरी उडाउडीची उत्तर देतात आणि ते हे करतात.
ठीक.
बाप्पू अंबुजी खुंटे, वंचित बहुजन आघाडी खंडाळा तालुका अध्यक्ष.
असे सांगू इच्छितो की मावशीमधली शामराव शंकर जावळे यांनी घर बांधलेले आहे.
अनिल जावळे,
त्यांना ग्रामसेवक
मॅडम सीमा दायगुडे
धायगुडे ना धायगुडे ह्या नळ कनेक्शन गेले दोन वर्ष देत नाहीत. गावठाण आणि ग्रामपंचायत ही जावळे यांच्याच गावची आहे, माणसं पण तिथलीच आहेत, तरीही या जावळ्यांना ते जातीवाचक आहेत, मागासवर्गीय आहेत म्हणून नळ कनेक्शन देत नाहीत की कायद्याने देत नाहीत. ह्या ग्रामसेवक मॅडमनी जर स्वतःचा हुकुमशाही आमच्या मागासवर्गीय लोकांच्यावर जर वापरली तर आम्ही त्याबद्दल त्यांच्या विरुद्ध दाद मागणार आहोत. आणि या जावळे कुटुंबाला दोन वर्ष पाणी पाण्यापासून वंचित केले, हे कोणत्या अधिकाऱ्याने वंचित केले याचा खुलासा ग्रामसेवक मॅडमनी करावा आणि बी डी ओ साहेबांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून या जावळे कुटुंबाला पाणी देण्याची व्यवस्था करावी. ही मी ना न दिल्यास आम्ही वंचित बहुजन आघाडी तालुका तालुक्याच्या मार्फत याची.
जावळे. मी मुक्काम म्हावशी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या गावचा रहिवासी असून मी ग्रामसेवक सीमा सीमा धायगुडे यांना वारंवार भेटून लेखी निवेदन करून माझं नळ कनेक्शन देण्याबद्दल मी लेखी निवेदन देऊन वारंवार सांगून मला माझे कनेक्शन देत नाही आणि जाणून बुजून माझे टाळाटाळ करत आहेत.
कनेक्शन देत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.